छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका शेतातील शेंगा काढण्याचे काम 15 स्त्रिया 8 दिवसात पूर्ण करतात, तेच काम 6 दिवसात पूर्ण करायचे झाल्यास किती स्त्रिया कामावर असाव्यात? तर सर्वप्रथम बघा, आपण इथे वापरणार आहोत अशा प्रकारच्या गणितामध्ये MDH मसाल्यांचा वापर करणार आहोत. MDH म्हणजे काय? M1 D1 H1 divided by W1 बरोबर काय येणार आहे? M2 D2 H2 divided by W2. म्हणजे काय? M म्हणजे काय तर माणसं, D म्हणजे काय दिवस आणि H म्हणजे काय तास, W म्हणजे काय काम. M म्हणजे मेन, D म्हणजे डेज, H म्हणजे आवर्स, तास असतात. हे बघा, MDH मसाल्यांचा वापर करायचा आहे. W म्हणजे वर्क म्हणजे काम, माणसं, दिवस आणि तास. आता शेतातील शेंगा काढण्याचे काम कोण करत आहे? 15 स्त्रिया. आता किती दिवसात करत आहे? एम भेटला तुम्हाला बघा, MDH मधला M भेटला. M म्हणजे मेन किंवा वुमेन म्हणा, M किंवा वुमेन, ठीक आहे, M किंवा वुमेन. मग 8 दिवसात काम करत आहे, 8 दिवसात काम करत आहे, तेच काम. आता इथे तास दिलेत का? नाही. मग ज्या गोष्टी नाही दिल्या ते एक एक माना, नाही तर नका मानू, लिहूच नका, ठीक आहे. नंतर M2 किती आहे, किती दिवसात काम करायचं आहे? M2 तुम्हाला माहिती नाही आहे. मग तुम्ही लिहिलं की किती उमेन लागतात आपल्याला माहिती नाही, आपण मानलं की ते एक्स उमेन लागत आहेत ते काम करायला. किती दिवसात? तर 6 दिवसात काम करायचं आहे. मग हा गुणाकारातला 6 तिकडे पाठवायचा, काय येणार आहे भागाकारात? 15 गुणिला 8 छेदामध्ये 6, 3 दोन्ही 6, 3 पाचे 15, बे एक बे, बे चोक 8. एक्स बरोबर किती येणार आहे? तर 20 दिवस लागणार आहे, 20 दिवस लागणार आहे. ऑप्शन क्रमांक ए ह्याचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्याच्यासाठी QR code आहे, तुम्ही तो स्कॅन करा. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप देतो, त्यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज देतो, एक से बढ़कर एक भन्नाट ट्रिक्स आहेत त्याच्यामध्ये. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.